तर आज आहे श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आणि आज महादेवाला शिवामूठमध्ये मूग अर्पण करायचे आहे. श्रावण महिन्यातल्या दर सोमवारी वेगवेगळी शिवामूठ महादेवाला अर्पण केली जाते. तर आज आपण लवकर उठून आंघोळ करून घ्यायची आहे आणि स्वच्छ कपडे घालायचे आहे. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये आणि देवघरामध्ये गंगाजळ आणि किंवा गोमूत्र आपण शिंपडून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे गंगाजळ किंवा गोमूत्र नसेल तर तुम्ही गुलाबजळसुद्धा शिंपडू शकतात. नंतर महादेवाच्या पिंडीवर पाणीने अभिषेक करायचा आहे आणि नंतर त्यांना स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर भस्म लावायची आहे आणि एक डिशमध्ये महादेवाच्या पिंडीला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपलं मूठ भरेल तेवढे मूग घ्यायचे आहे आणि ती मूठ महादेवाच्या पिंडीवर उभी धरून ते धान्य हळूहळू महादेवावर अर्पण करायचं आहे. ते अर्पण करताना मंत्र म्हणायचा आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा. शिवामूठ एक किंवा तीन वेळेस अर्पण करायची आहे. शिवामूठचं व्रत आपण आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करायला करू शकतो. तर आपण महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र व्हायचे आहे आणि धूप लावून महादेवाची पूजा करून घ्यायची आहे.